जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे मतदार यादीमध्ये नाव आहे का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता, तेही एक मिनिटात. या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचे मतदान यादीत तुमचे नाव कसे चेक करायचे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. तर मित्रांनो, तुमचे किंवा तुमच्या घरातील कोणाचे नाव मतदार यादीमध्ये शोधायचे असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून यामध्ये तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे ॲप सर्च करायचे आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलवरती इन्स्टॉल करून घ्या. मी पहिलाच इन्स्टॉल केल्यामुळे ओपन ऑप्शन दिसत आहे, तर तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर ओपन ऑप्शनवरती क्लिक करा. हे ॲप ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे हे इंटरफेस दिसणार आहे. इथे तुम्हाला मोबाईल नंबर व पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. तर तुम्ही यावरती अकाउंट केले नसेल तर न्यू युजरवरती जाऊन तुम्ही अकाउंट तयार करून घ्या. यामध्ये तुम्ही तुमचे मोबाईल नंबर टाकून, ओ टी पी टाकून, नाव टाकून अकाउंट तयार करू शकता. तर तुम्ही अकाउंट तयार केल्यानंतर इथे मोबाईल नंबर व पासवर्ड जो तुम्ही तयार केला होता तो टाकून सेंड ओ टी पी वरती क्लिक करायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती आलेल्या ओ टी पीला इथे टाकून लॉग इन वरती क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर वरच्या साईडला एक सर्चचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर नाव सर्च करण्यासाठी चार ऑप्शन दिसणार आहे. पहिले आहे सर्च बाय मोबाईल, तुमचे मोबाईल नंबर टाकून तुमचे नाव आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर सर्च बाय क्यू आर कोडने स्कॅन करून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तसेच सर्च बाय डिटेल यामध्ये तुमचे नाव, जिल्हा टाकून चेक करू शकता. व लास्ट आहे E P I C number टाकून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. यापैकी तुम्ही कोणतेही एक ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही तुमचे नाव आहे की नाही ते चेक करू शकता. तर मी इथे सर्च बाय डिटेलवरती क्लिक केलं तर इथे तुमचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, वय, तुमचे लिंग, राज्य, जिल्हा व विधानसभा मतदारसंघ ही सर्व माहिती टाकून सर्चवरती क्लिक करतो. तर मित्रांनो, इथे पाहू शकतात आपले नाव इथे आलेले दिसेल. असे जर तुमचे आले तर तुमचे मतदार यादीमध्ये नाव आहे. जर नाही आले तर तुम्ही अजून तीन ऑप्शन आहेत त्यावरती जाऊन सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर ही तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर इथे दिलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे किंवा घरातील कोणाचेही नाव वोटर हेल्पलाईन या ॲपने मोबाईलने चेक करू शकता. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आवडली असेल तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.